नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र सेट दोन हजार तेवीस साली झालेल्या पेपर एकमधील प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया प्रश्नांना. सूचना: या पत्र प्रश्नपत्रिकेत पन्नास बहुनिवड प्रश्न दिलेले असून प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत. सर्व प्रश्न सोडवा. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, शिक्षक रिकामी जागा सराच्या अध्यापनामध्ये समस्या निराकरण पद्धती वापरतात. पर्याय आहे स्मरण, आकलन, विमर्श, मूलभूत. याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, विमर्शी. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दोन, रिकामी जागा यांच्याकडून मिळालेले वर्गाध्यापनाबाबतचे प्रत्याभरण शिक्षकांसाठी महत्त्वाचे प्रत्याभरण असते. रिकामी पर्याय आहेत विद्यार्थी आणि ग्रंथपाल, शिक्षक सहकारी आणि ग्रंथपाल, विद्यार्थी आणि पालक, विद्यार्थी आणि शिक्षक सहकारी. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, विद्यार्थी आणि पालक. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तीन, स्वयं म्हणजे school webs action learning for youth aspiring map, study website of action learning for young inspire mind, school website of active learning for youth inspire maps, D study web of active learning for young inspire minds. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, स्वयं म्हणजे study webs of active learning for young inspire minds. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चार, इतिहास विषयाच्या अध्यापनासाठी रिकामी जागा ही जास्त योग्य पद्धती आहे. पर्याय आहे भूमिका पालन पद्धती, दिग्दर्शन पद्धती, प्रायोगिक पद्धती, अवगामी पद्धती. याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, भूमिका पालन पद्धती ही इतिहास विषयाच्या अध्यापनासाठी जास्त योग्य पद्धती आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, अध्यापन विषयाचे नियम रिकामी जागा मूल्यमापनाद्वारे केले जाते. पर्याय आहे नैदानिक, सानिश्चिती, आकारिक आणि डी साकारिक. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, साकारिक. प्रश्न क्रमांक सिक्स, संशोधकाच्या ठाई रिकामी जागा असलीच किंवा असलेच पाहिजे. पर्याय आहेत संशोधन अभिवृत्ती, संशोधन अभियोग्यता, संशोधनाबाबतची माहिती, स्वतःच्या विषयावरील प्रभुत्व. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, संशोधन अभियोग्यता. प्रश्न क्रमांक सात, गुणात्मक संशोधनातील रिकामी जागाच्या नोंदी करणे यास टिपण काढणे म्हणजे मेमोनी असे म्हणतात. रिक पर्याय आहेत चिंतनशील टिपा, स्मरण टिपा, आकलन टिपा, संशोधन टिपा. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, चिंतनशील टिपा.
प्रश्न क्रमांक आठ, अध्ययन अध्यापन प्रक्रियेतील त्रुटी शोधण्यासाठीचे योग्य माहिती संकलन साधन रिकामी जागा हे असेल. पर्याय आहे संपादन कसोटी, नैदानिक कसोटी, प्रमाणित कसोटी, उत्तर कसोटी, यालाच पोस्ट टेस्ट असे देखील म्हणतात. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, नैदानिक कसोटी. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक नऊ, जर वारंवारिता विचर वितरणामध्ये काही टोकाचे प्राप्तांक असतील तर विचलनशीलतेचे योग्य परिणाम रिकामी जागा हे असेल. पर्याय आहे विस्तार, चतुर्थक विचलन, सरासरी विचलन, प्रमाण विचलन. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, चतुर्थक विचलन. प्रश्न क्रमांक दहा, संशोधन पत्रिकेचे म्हणजेच रिसर्च जर्नल्स मानक मूल्य रिकामी जागावर असते. पर्याय आहे प्रकाशक, इम्पॅक्ट फॅक्टर, सायटेशन इंडेक्स, जर्नलची छपाई. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, इम्पॅक्ट फॅक्टर. या पुढचे प्रश्न आपण पुढील भागामध्ये बघूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.